नवापूर येथील सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले यांच्या धरणे आंदोलनाला प्रशासनाने पाठविरवल्याने दहाव्या दिवशी प्रशासनाचे सूत्र काढण्यात आले याबाबत सविस्तर वृत्त असते की गेल्या दहा दिवसांपासून सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले हे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मरीमाता मंदिर परिसरात इमारतीचे सुशोभीकरण करण्यात आले होते तब्बल कोटी लाख रुपये हे कागदावर दाखवण्यात आले परंतु प्रत्यक्षात सदर इमारतीचे बांधकाम झालेले नाही यासाठी सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले गेल्या दहा वर्षांपासून संबंधित विभागाशी कागदोपत्री लढा देत होते परंतु प्रशासनाकडून कोणतीही दखल घेण्यात आली नसल्याने ते दहा दिवसांपासून धरणे आंदोलना बसले होते तरी ही संबंधित विभागाने धरणे आंदोलनाची दखल घेतली नाही म्हणून त्या प्रशासनाचा निषेध म्हणून आज दहाव्या दिवशी प्रशासनाचा निषेध म्हणून सुतक काढून धरणे आंदोलनाला स्थगिती देण्यात आली परंतु त्यांनी असाही इशारा दिलाय की आज माझ्या आंदोलनाला सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणतीही दखल घेतली नाही परंतु येत्या प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असा इशारा सामाजिक कार्यकर्ते मुंगेश शेवले यांनी

सा पर्यटन विभाग अंत अंतर्गत सुशोभीकरणाच्या नावाखाली एक कोटी दहा लाख रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे त्या भ्रष्टाचाराच्या कामामध्ये अठ्ठावीस लाखाचं ला तो फळच काढलेलं आहे त्यांनी तो फळ कुठे दिसत नाही आहे आणि या भ्रष्ट कारभाराला जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासनाने साथ दिलेली आहे आणि या भ्रष्टाचारांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे या भ्रष्टाचारांच्या विरोधात जनहित याचिका दाखल करणार असून येत्या सव्वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे आणि या भ्रष्ट प्रशासनाचा आज दहाव्या दिवशी निषेध म्हणून उत्तर कार्य करत असून त्याच्या सुतक आज मी काढत आहे